आणि शिवप्रतिष्ठानचे माजी कार्यवाह चौगुले, नितीन चौगुले बोलतायत, थेट तिथे जाऊयात.
लक्षात आलं की हा विरोध थांबणार नाही, कुठेतरी गुरुजींच्या अटकेपर्यंत हे सगळं कारस्थान जाऊन पोहोचेल. म्हणून एक डोक्यात विचार आला की गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींसाठी आपण मोर्चा काढायचा. ती पहिला गुरुजींच्या पुढे मांडली आणि गुरुजींची संमती घेतली आणि सगळ्या धारकऱ्यांच्या बैठकीमध्ये आम्ही भिडे गुरुजी सन्मान महामोर्चा हे काढायचं ठरवलं. आणि 28 मार्च 2018ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी लाखोंच्या हजारोंच्या संख्येमध्ये हे शांततेत भगव्या झेंड्याखाली हे मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रभर निघाले. मित्रांनो, एक प्रकारचा विश्वास सगळ्या महाराष्ट्राने गुरुजींच्यावरती दाखवला आणि आमचे सगळ्यांचे दैवत ज्याप्रमाणे आम्ही गुरुजींचा आदेश मानतो त्याचप्रमाणे जर हिंदुस्थानमध्ये आम्ही कुणाला मानत असेल तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती श्री उदय महाराज हे त्यावेळी आमच्यासाठी धावून आले आणि त्यांनी स्टेटमेंट दिलं की भिडे गुरूंच्या विरोधात बोलायची कोणाची लायकी नाही आणि या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वळण मिळालं. मित्रांनो, हे काय उपक्रम करून, हे आंदोलन करून मी काय कुणावर उपकार केले नाहीत. गुरुजींनी जो मार्ग दाखवला, देव देश.